आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Jalkot तालुक्यातील सध्या पाण्याची परिस्थिती दिवसेंदिवस चिंताजनक होत असल्याचे दिसून येत आहे. तांडा वस्तीवर नागरिकांना पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. जळकोट तालुक्यात 27 साठवण तलाव व तेरू नदीवर नव्याने बांधण्यात आलेल्या 117 कोटी रुपये एवढी अंदाजित रक्कम खर्चून बांधलेल्या बॅरेजचा नागरिकांना फायदा नाही. सध्याच्या परिस्थितीत निव्वळ मृतसाठा शिल्लक दिसून येत आहे. हे सर्व प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे देण आहे. याचे कारण असे की ज्या वेळेस पाणी साठवण ठेवण्यासाठी प्रशासनाला उपाययोजना कराव्या लागतात, त्यावेळी प्रशासन झोपे जाते आणि जेव्हा नागरिक पाण्यासाठी वणवण भटकतात किंवा तांडा वस्तीत एखाद्या गावातून पाण्याची सोय करून द्या, विहीर, बोर, टँकरद्वारे पाणी उपलब्ध करून द्या असे ठराव पंचायत समितीकडे दिले जातात, तेव्हा प्रशासन खडबडून जागे होते. साठवण तलाव व बॅरेजेसची पाहणी केली जाते, कुठे किती पाणी आहे, परंतु तेव्हा साठवण तलाव कोरडे ठाक असतात आणि बॅरेजेसही कोरडे ठाक. मग विहीर, बोर अधिग्रहण करून टँकरने पाणी पुरवठा केला जातो. जळकोट तालुक्यात सध्या 3 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो, ज्यात अग्रवाल तांडा, रामपूर तांडा, शिवाजीनगर तांडा, तर अधिग्रहणाद्वारे मरसांगवी बोरद्वारे फखरू तांडा बोर, मेवापूर विहीर, उमरधरा विहीर, होकर्णा बोर, जगळपूर बोर असे 3 ठिकाणी टँकर तर 6 ठिकाणी अधिग्रहणाद्वारे पाणी पुरवठा केला जातो, अशी माहिती महाराष्ट्र पोलीस टाइम्स न्यूजशी बोलताना तहसीलदार लांडगे यांनी दिली.